Mumbai A P M C मसाला मार्केटमधून एक महत्त्वाची बातमी समोर येत आहे. सिडकोने vashi येथील new Bombay merchant common warehouse संस्थेला दिलेला भूखंड रद्द करून त्याच्या विक्रीसाठी निविदा जारी केल्याच्या विरोधात व्यापाऱ्यांनी उपोषण करण्याचा इशारा देत न्यायासाठी मुख्यमंत्र्यांकडे दाद मागितली होती. सध्या मुख्यमंत्र्यांनी सिडकोला निविदा प्रक्रिया रद्द करण्याचे निर्देश दिले आहेत. त्यानंतर व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण असून मुख्यमंत्र्यांच्या निर्णयाचे स्वागत केले जात आहे. निविदा प्रक्रिया रद्द झाल्यानंतर संघटनेचा हा पहिला विजय असल्याचे व्यापाऱ्यांचे मत आहे आणि आता भूखंड वाटप रद्द करण्याचा सिडकोचा निर्णय रद्द करण्यासाठी पुढाकार सुरू करण्यात आला आहे. एकोणीसशे अठ्ठ्याण्णव मध्ये सिडकोने vashi सेक्टर एकोणीस एफ मध्ये new Bombay merchants common warehouse संस्थेला साडेनऊ एकर जमीन दिली होती. या भूखंडासाठी आठशे बासष्ट व्यापाऱ्यांनी गोदाम कार्यालयांकरिता पैसे दिले होते. परंतु सिडको आणि व्यापारी संघटनेत भाडेपट्टा प्रीमियम एल एल पी बाबत वाद झाला. त्यामुळे अतिरिक्त शुल्काबाबतचा विषय अडकला. संस्थेचे संचालक मोहन गुरनानी म्हणाले की नंतर सिडकोला दोन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपयांचे अतिरिक्त पेमेंट देखील करण्यात आले. तरीही सिडकोने एकोणीसशे अठ्ठ्याण्णव पासून आजपर्यंत चौसष्ट कोटी रुपयांचे प्रीमियम लीज शुल्क भरण्याचे आदेश जारी केले. त्यामुळे संस्थेने न्यायालयात धाव घेतली. हे प्रकरण न्यायालयात प्रलंबित असतानाही सिडकोने घाईघाईने भूखंड वाटप रद्द केले आणि सदर भूखंड ताब्यात घेतल्यानंतर दोन दिवसांनी निविदा प्रक्रिया जारी केली. सिडकोच्या या निर्णयाविरुद्ध व्यापारी संघटनेने बाजारपेठ परिसरात बैठक बोलावली होती. या बैठकीत व्यापाऱ्यांनी सांगितले की जर सिडकोने काढलेली निविदा रद्द केली नाही तर ते उच्च न्यायालयात जातील आणि उपोषणाचा इशाराही दिला. यासोबतच भूखंडावरील बेकायदेशीर अतिक्रमण हटवण्याची मागणीही करण्यात आली. तसेच मोहन गुरनानी यांच्या नेतृत्वाखाली व्यापाऱ्यांच्या शिष्टमंडळाने मुख्यमंत्र्यांची भेट घेतली. त्यानंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सिडकोला भूखंड विक्रीसाठी जारी केलेली निविदा प्रक्रिया रद्द करण्याचे निर्देश दिले. त्यामुळे व्यापाऱ्यांमध्ये उत्साहाचे वातावरण दिसून येत आहे. Bureau report, A P M C news.